जय वेदविदां वर गोपवधूप्रिय वृन्दावनधन देहि पदम्। जय सत्यसनातन दुर्गतिभञ्जन सज्जनरञ्जन देहि पदम्। वेद जाणणाऱ्यांमध्ये श्रेष्ठ, गोपगोपिकांचा आवडता, वृंदावन धामाचे ऐश्वर्य असणाऱ्या देवा, तुझा जयजयकार असो. तुझ्या पायी स्थान दे. सत्यस्वरूप, सनातन, सज्जनांचे रंजन करणाऱ्या आणि दुर्गतीचा नाश करणाऱ्या म्हणजे दुर्जनांचा नाश करणाऱ्या हे देवा, तुझा जयजयकार असो. तुझ्या चरणी आम्हाला स्थान दे.